झाडे लावा झाडे जगवा हा सामाजिक संदेश घेऊन विरारचं जीवदानी मंदिर ट्रस्ट आणि वन विभागाच्या वतीने आज जीवदानीच्या डोंगरावरती हजारो झाडं लावण्यात आलेली आहेत. मागच्या 40 वर्षापासून जीवदानी मंदिर ट्रस्ट हा उपक्रम राबवत आहे. त्यामुळे जे आहेत यामध्ये जे आहेत विविध शाळा व भास्कर वामन ठाकूर चॅरिटेबल ट्रस्टचे विद्यार्थी असतील, त्याचबरोबर युवा कॉलेजचे NCCचे विद्यार्थी असतील, त्याचबरोबर विरार पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी आणि इतर सामाजिक संस्थांचा देखील यामध्ये सहभाग होता.
श्री जीवदानी देवी मंदिर ट्रस्ट के इस माध्यम से हर साल ये वृक्ष लगाने का काम किया जाता है.
अत्यंत चांगल्या पद्धतीचा आणि स्तुत्य कार्यक्रम आहे. असेच कार्यक्रम निसर्गाच्या समतोलासाठी आणि निसर्गाच्या वाढीसाठी जो लोकांनी स्वतःहून पुढाकार घेऊन केले पाहिजेत.
1 लाख झाडं बनवण्याचा मानस आमचा चालू आहे. 50,000 झाडं ऑलरेडी रेडी आहेत. आतापर्यंत जवळ 20 ते 25 हजार झाडं विविध संस्था, NGO किंवा इतर जे कोणी मागतात किंवा सोसायटीवाले, त्यांना आम्ही मोफत वाटली झाले. आता आमच्याकडे नगरपालिकालाही आम्ही आता 20,000 झाडं दिलेली आहेत.
त्यामुळे विविध शाळेच्या, कॉलेजच्या विद्यार्थ्यांना आपण इथे निमंत्रित केलेलं आहे आणि त्यांचा उत्साह पाहता त्यांना नक्कीच आजच्या कार्यक्रमाचं महत्त्व समजलेलं आहे.
निसर्गात जेवढे आपण झाडे लावू किंवा झाडांचं संरक्षण करू, तेवढंच मानवजातीचं सुद्धा संरक्षण होणार आहे किंवा इतर जीवांचं सुद्धा संरक्षण होणार आहे.